विदाऊट हँडल आहे ना दादा?
हा, हे सगळी विदाऊट हँडलची, याच्यामध्ये हँडलवाली पण भेटणार. आणि कलाई याच्यामध्ये आहे ना, हे पूर्ण पितळेची आहे. याला कलाई केलेली आहे. कलाई कसं हो.
अच्छा, विथ कलई केलेली आहे ना? मस्तच, खूप सुंदर. आणि हे कलई जर गेली समजा तर परत कलई करून भेटते का आपल्याला?
हो, कलई करून भेटते.
आपल्याकडे स्टार्टिंग रेंज किती पासून आहे?
769 MRP आहे याची. टोप आहे. या साईज पासून सुरुवात होते, 24 नंबर पर्यंत आहे, 12 पासून 24 पर्यंत. अशी साईज आहे.
ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे साईजेस आहेत ना?
हो.
ओके, ह्याच्यावर सगळ्या भांड्यांवर, कुठल्याही भांड्या 50% ऑफ आपल्याकडे आहेच.
हो, 50% डिस्काउंट. हे बघा, या टाईपचं चाचं भांड आहे आपल्याकडे.
वा.
याच्यामध्ये पण आपल्याकडे दोन साईज. नंतर आता लोक अल्युमिनियमची भांडी वापरत नाही, म्हणून स्टीलची भांडी घेतात. स्टीलची भांडी किती जाड असली, त्याच्यामध्ये डायरेक्ट काही बनवायला गेले तर करपतं.
करपत.
हे एक भांडी कशी बनवली आहे, याला बाहेर आणि आतलं पोर्शन दोन्ही स्टील दिले. या दोघांच्या मध्ये एक पातळ अल्युमिनियमची लेअर आहे, त्याच्यामुळे डायरेक्ट काही बनवतात, करपत नाही, नाही जळत नाही. याच्यामध्ये डायरेक्ट काही बनवू शकता तुम्ही.
ह्याच्यामध्ये आपल्याला साईज पण आहेत ना? नमस्ते दादा.
नमस्कार.
दादा, आज तुम्ही काय घेऊन आले असे युनिक प्रोडक्ट?
हे ट्रायप्लायची भांडी घेऊन आलोय. याच्यावरती आपण 50% डिस्काउंट ठेवलंय.
अरे वा.
त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण बरेच व्हेरायटी आहे आपल्याकडे. कढाई, टोप, फ्राय पॅन अशी सगळी वस्तू आहे. ते सगळी वस्तू मला एक एक करून मी दाखवतो. याच्यामध्ये आपल्याला साईज भेटणार. याच्यामध्ये कढाई बघा, या कढाईमध्ये 16 सेंटीमीटर पासून सुरुवात आहे. 16, 18, 20, 22, 24, 26, 28, 30 अशी साईजेस येणार. याच्यामध्ये हँडलवाली येणार, विदाऊट हँडलची पण येणार. हँडलवाली आहे त्याला विथ लीड येणार आणि हे बघा, असे साईडला असे कडे येणार पकडायला आपल्याला.
ओके, म्हणजे पकडू पण शकतो आपण.
हो. या टाईपचा हँडल येणार आणि विदाऊट हँडलची कढाई घेतली त्याला हँडल येत नाही आणि ढाकण पण येत नाही. ढाकण पाहिजे तुम्ही सेपरेट घेऊ शकता.
घेऊ शकतो.
ठीक आहे.
ह्याची आपल्याकडे स्टार्टिंग रेंज किती पासून आहे?
769 MRP आहे याची. याच्यावरती 50% डिस्काउंट भेटणार, म्हणजे 380 ला बसली हे. ठीक आहे, 380 पासून सुरुवात आहे. त्याच्या पुढे तुम्ही साईज जशी घेणार तशी किंमत वाढत जाणार.
ह्याच्यामध्ये पण तेवढीच किंमत आहे का सेम की ह्याची?
नाही, याच्यामध्ये आहे ना विथ हँडल आणि विथ हे आहेत ना ढाकण. म्हणून याची किंमत आहे 1459. हे आपल्याला आहे ना 730 रुपयाला बसली.
अच्छा, 730 रुपयाला भेटणार.
त्याच्यापासून सुरुवात आहे. आता टोप बघा, हे लहानात लहान टोप आहे. या साईज पासून सुरुवात होते, 24 नंबर पर्यंत आहे, 12 पासून 24 पर्यंत. अशी साईज
ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे साईजेस आहेत ना?
हो.
ओके, ह्याच्यावर सगळ्या भांड्यांवर, कुठल्याही भांड्या 50% ऑफ आपल्याकडे आहेच.
50% डिस्काउंट भेटणार.
मस्त.
आणि स्टेला कंपनीच आहे, लोकल आपण हे नाही विकत आहे. याच्यामध्ये सगळे ब्रँडेडच वस्तू ठेवली आपण. याच्यामध्ये हे बघा, या टाईपचं फ्राय पॅन आहे.
ओके, मस्त. ह्याच्यामध्ये मच्छी वगैरे करण्यासाठी खूप सुंदर असं.
हो, या टाईपचं फ्राय पॅन आहे. फ्राय पॅन मध्ये दोन व्हेरायटी, एक डीप येतं, एक थोडं पसरट येतं या टाईप मध्ये.
म्हणजे एक म्हणजे असं खोलगड येतं आणि एक असं पसरट येतं.
हो.
ओके, ह्याच्यामध्ये पण साईजेस आपल्याला भेटून जातील आणि ह्याच्यामध्ये पण.
हो, याच्यामध्ये 5 साईजेस आहे, याच्यामध्ये 4 साईजेस आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही चहाचं भांड बघितलं, हे बघा या टाईपचं चहाचं भांड आहे आपल्याकडे.
वा.
याच्यामध्ये पण आपल्याकडे 2 साईजेस आहे, लहान मोठी 2 साईजेस भेटणार.
ओके.
त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला असं हंडी पाहिजे असेल, बिर्याणी बनवायची असली किंवा काय, हा या टाईपची हंडी पाहिजे तर हंडी भेटणार.
अच्छा, बिर्याणीसाठी हंडी.
याच्यामध्ये पण आपल्याकडे 2 साईजेस आहे.
ओके.
याच्यात आपल्याला लीड पण भेटणार, या टाईपचं पकडायचं लीड येणार.
हे ट्रायप्लाय म्हणजे एक्झॅक्टली ऑन काय आहे दादा, मला सांगाल का?
हे ट्रायप्लाय म्हटल्यानंतर आता लोक अल्युमिनियमची भांडी वापरत नाही, म्हणून स्टीलची भांडी घेतात.
बरोबर.
स्टीलची भांडी किती जाड असली त्याच्यामध्ये डायरेक्ट काही बनवायला गेले तर करपतं.
ओके. करपत.
हे एक भांडी कशी बनवली आहे, याला बाहेर आणि आतलं पोर्शन दोन्ही स्टील दिले. या दोघांच्या मध्ये एक पातळ अल्युमिनियमची लेअर आहे, त्याच्यामुळे डायरेक्ट काही बनवतात करपत नाही, नाही जळत नाही.
ओके. ओके.
याच्यामध्ये डायरेक्ट काही बनवू शकता तुम्ही.
ओके. खूप सुंदर, मस्त. ह्याच्यामध्ये आपल्याला साईज पण आहेत ना?
हो हो.
ओके.
त्याच्यानंतर मच्छी खाणारे लोक असली त्यांना अशी लंगडी लागतात त्याला.
खूप लंगडी, पसरट लंगडी.
हो, याच्यामध्ये कसं मच्छीचे तुकडे असतात ना, ते तुटत नाही आणि अखंड राहतात.
मस्तच.
हे बघा, याच्यामध्ये पण आपल्याकडे साईजेस आहे. याच्यामध्ये 20 सेंटीमीटर पासून सुरुवात आहे.
ओके.
त्याची 1600 रुपये MRP असणार, 50% डिस्काउंट करून आपल्याला 800 रुपयाला बसणार. याच्यामध्ये 3-4 साईजेस भेटणार तुम्हाला.
खूप सुंदर. मस्त.
त्याच्यानंतर हे बघा, एक हे पण भांड आहे, याला आपण कॅसरोल बोलतो.
ओके.
त्याला दोन्ही साईडला हँडल दिलेले आहे. याच्यामध्ये तुम्ही डायरेक्ट काही बनवू शकता. बनवायचं म्हटलं तर भाजी बनवा, काही बनवायचं असेल बनवू शकता. याच्यामध्ये पण करपत नाही, नाही जळत नाही.
ओके. करपत. ओके.
ठीक आहे. याच्यामध्ये पण आपल्याला साईज भेटणार, 2-4 साईजेस आहे.
ह्याच्यात कितीपासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे?
याच्यामध्ये सगळ्यात छोटी साईज 16 सेंटीमीटरची आहे.
ओके.
ठीक आहे. त्याच्यामध्ये आता माझ्या हातात आहे ते 18 सेंटीमीटरचं आहे. त्याची 2380 किंमत आहे, म्हणजे 50% डिस्काउंट, हाफ रेटने भेटणार हे आपल्याला.
ओके. 50. ओके.
ठीक आहे. त्याच्या व्यतिरिक्त मला चपाती तवा पाहिजे. याच्यामध्ये आता माझ्याकडे 2 साईजेस येतात, एक याच्यापेक्षा लहान साईज येते, एक ही साईज येते.
ओके. हे कुठलं प्रोडक्ट आहे बोललात तुम्ही?
हे हनीकॉम आहे, जे आपण ट्रायप्लायज आहे, ट्रायप्लाय वरती एक एक्स्ट्रा कोटिंग दिली आहे, त्याला हनीकॉम बोलतात.
ओके.
त्याच्यामुळे आपण नुवल ट्रायप्लायचं आपण हे तवा घेतलो, त्याच्यावरती चपाती चिटकते, ह्याच्यावरती चिटकत नाही.
ओके. चिकटत नाही.
हो, ह्याच्यावरती तुम्ही डायरेक्ट काय म्हणजे चपाती वपाती बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकता.
ओके. ओके, कमी तेल वगैरे लागणार याच्यासाठी.
हो, आणि करपत पण नाही.
ओके. करपत नाही.
अल्युमिनियमचे तवे वापरत नाही आणि नॉनस्टिक असतात त्याची कशी कोटिंग जाते, ते कोटिंग नंतर जेवणातच जाते, म्हणून हे कोटिंग जात नाही.
कोटिंग. बरोबर.
याच्यावरती स्टीलचा पलिता वापरू शकता, नॉर्मल आपण पलिते म्हणजे नॉर्मल कातेनी घासू शकता, तारेची कातेनी, कसं पण घास, काही प्रॉब्लेम नाही, कसं पण तुम्ही रफ अँड टफ वापरू शकता त्याला.
अच्छा, याच्यात चमचा लागला तरी काय याचा होणार नाही. ओके, खूप सुंदर. मस्तच.
आणि हे सगळी जी भांडी तुम्ही बघतायत ना, हे गॅसवरती तुम्ही वापरू शकतात. त्याच्यानंतर इंडक्शन वरती वापरायची असेल तर इंडक्शन वरती वापरू शकता, जी कॉईल वरती, म्हणजे तुम्ही कशा पण वापरू शकता.
गॅस. अरे वा, खूप सुंदर. म्हणजे आपण बाहेर कुठे फिरायला गेलो तरी आपण नेऊ शकतो बिंदास असं.
हो हो, याच्यामध्ये 2 साईजेस आहे.
मस्तच. ओके.
त्याची ते छोटी साईज आहे, त्याची 2399 म्हणजे 2400 किंमत आहे, 1200 रुपयाला बसणार तो.
ओके. मस्तच.
त्याच्यापेक्षा मोठी साईज ही आहे. डोसा तव्यामध्ये पण 2 साईजेस आहे, ही एक साईज आहे, याच्यापेक्षा मोठी साईज ही आहे.
अच्छा.
डोसा तव्याची स्टार्टिंग रेंज कितीपासून आपल्याकडे?
याच्यामध्ये या साईजची किंमत आहे 2919. आपण 50% डिस्काउंट करून 1460 रुपयाला बसतो हा. आणि हे एकदम हेवी आहे, जड आहे.
खूपच सुंदर. वजनाला एकदम, बापरे, हातात पण घ्यायला होत नाही. खूप सुंदर.
असं हेवी आणि क्वालिटी एकदम चांगली भेटणार याच्यामध्ये.
ऍक्च्युली मेन गोष्ट मैत्रिणींनो, ह्याला स्टील, अल्युमिनियम स्टील असं हे लेअर दिलेले आहे, 7 लेअर पासून बनवलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला इथे कमी तेलाचा वापर करून तुम्ही युज करू शकता आणि टिकायला पण चांगलं आहे. आता आपण स्टीलचे तवे या नॉनस्टिक तव्यांवर बनवतो. नॉनस्टिक तवा एक 2-3 महिन्यानंतर परत खराब होऊन जातो. त्यापेक्षा हे आता हनीकॉम म्हणून एक नवीन प्रोडक्ट आलेलं आहे, खूपच सुंदर अतिशय आहे. तर त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आणि दादांकडे मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला 50% ऑफ भेटत आहे, 50% डिस्काउंट मध्ये आहे. आणि ही ऑफर तुम्हाला खास स्पेशल गणपतीपर्यंत असणार आहे, तर तुम्ही नक्की येऊन दादांच्या शॉपला व्हिजिट करू शकता. त्याचप्रमाणे आपण इथे बघणार आहोत, त्याच्यामध्ये हनीकॉम मध्ये कढई पण दिलेली आहे.
हो, याच्यामध्ये कढई आहे. या टाईपची कढई भेटणार.
ही हँडलवाली आहे ना दादा?
हो, हँडलवाली. याच्यामध्ये आपण विदाऊट हँडलची पण येते, पण ते आपण ठेवली नाही आहे, हँडलवालीच ठेवली आहे. हनीकॉमची हे दोन प्रोडक्ट आपल्याकडे भेटणार.
वाव, खूप सुंदर.
दुसरी सगळी ट्रायप्लायची हे सगळी भांडी भेटणार तुम्हाला.
मस्त. त्या व्यतिरिक्त दादांकडे अजून पण काही भांडी आहेत, तुम्ही बघू शकता. आपल्याला वेगवेगळं कलेक्शन दादांकडे बघायला भेटणार आहे. लालबाग म्हणजे लालबागचा राजा हे मुंबईतील अतिशय फेमस ठिकाण, तिथे आपल्या दादांचं हे शॉप आहे आणि खूपच सुंदर अशी तांबा पितळेची भांडी असो या तुम्हाला घरी लागणारी जेवढं कलेक्शन आहे तेवढं सर्व एकाच छताखाली तुम्हाला बघायला भेटणार आहे.
आतापर्यंत आपण जे भांडी तुम्हाला मी दाखवली होती ते ट्रायप्लायची सगळी भांडी होती. ट्रायप्लायच्या नंतर आपल्याला तुम्हाला पितळेमध्ये भांडी पाहिजे असेल, पितळमध्ये कढाई, या टाईपची बिर्याणी हंडी, तवे, या टाईपची हंडी, लंगडी, अशी या टाईपची चरवी, हे टोप, या टाईपचे आपल्याकडे बरेच भांडी आहे. याच्यावरती पण आपण डिस्काउंट ठेवलेलं आहे 15 ते 25% पर्यंत. याच्यामध्ये आता तुम्ही कढई बघताय माझ्या हातात, हे लहान साईज आहे, याच्यापेक्षा पण लहान येते कढई. याच्या व्यतिरिक्त मोठी साईज मध्ये पाहिजे हा, हे सगळी विदाऊट हँडलची, याच्यामध्ये हँडलवाली पण भेटणार.
ही विदाऊट हँडल आहे ना दादा?
आणि कलाई याच्यामध्ये आहे ना, हे पूर्ण पितळेची आहे, याला कलाई केलेली आहे. कलाई कसं हो.
अच्छा, विथ कलई केलेली आहे ना? मस्तच, खूप सुंदर. आणि ही कलई जर गेली समजा तर परत कलई करून भेटते का आपल्याला?
हो, कलाई करून भेटते. ते कारखान्यावरती पाठवतो, साईज प्रमाणे पैसे असतात त्याचे. याच्यामध्ये कलाई का लागते, जेव्हा आपण कोकम, लिंब, चिंच, आमलेट पदार्थ जे काही असेल जेवणात आपण वापरतो, ते कलाई केली असणार तर काही प्रॉब्लेम नाही, कलाई नसली तर ते टेस्ट बिघडून जाते, म्हणून ते कलाई करावी लागते.
टेस्ट बिघडून जाते.
याच्यामध्ये बरेच साईजेस आणि वेगळे वेगळे पॅटर्न्स आहे. एक कढाई झाली, याच्यानंतर तुम्हाला अजून भांडी दाखवतो. हे लंगडी बोलतात याला.
लंगडी.
हे पितळेची लंगडी आहे. याच्यामध्ये पण आपल्याकडे 4-5 साईजेस भेटणार तुम्हाला.
अच्छा, याच्यामध्ये साईजेस पण आहेत आणि वजनाला पण एकदम हेवी, एकदम खूपच. आणि हे काय आहे दादा?
हे बघा, हे डिक्की टाईप आहे.
ह्याच्यात आपण रस्सा बिस्सा वगैरे काही करू शकतो वगैरे, असं चिकन वगैरे.
हो.
मस्तच, खूप सुंदर.
या टाईपची पण, याच्यामध्ये पण दोन साईजेस आहे.
ओके.
त्याच्यानंतर हे बिर्याणी हंडी आहे, याच्यामध्ये तीन साईज येतात.
वाव.
हे एकदम हेवी येते आणि याला पण आपण कलाई करून ठेवली आहे.
अच्छा, ह्याला पण विथ कलई केलेली आहे. बघू शकता मैत्रिणी, ह्याला पण देखील कलई केलेली आहे. बाहेरून पितळेचं आहे पण आतून तुम्हाला कलई करून दिलेली आहे. ह्याच्याने जेवणाला टेस्ट पण देखील भारी येते. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला सायझेस अवेलेबल आहेत आपल्याकडे. ह्याला झाकण पण दिलेलं आहे, बघू शकता.
हो, ते पण पूर्ण प्युअर पितळेचंच आहे.
मस्तच प्युअर पितळेचं आहे. याची रेंज ऑफ स्टार्टिंग किती होते दादा?
याची रेंज आहे ना 2500 रुपये पासून स्टार्ट होतं.
ओके, खूपच सुंदर.
त्याच्यानंतर तुम्ही बघायला गेले पितळेचा आपल्याकडे तवा पण आहे.
अरे वा, पितळेचा तवा.
हे बघा, याच्यावरती
ह्याच्या चपाती वगैरे करू शकतो ना आपण?
हो, याच्यावरती चपाती वपाती बनवू शकता तुम्ही.
वाव, खूप सुंदर. हे वजनाला पण असेल ना? बापरे, वजनाला पण आहे.
हो, हेवी आहे. आणि ह्याच्यावरती आपण स्कीम ठेवलेली आहे.
ओके.
हे अशी किंमत भरपूर आहे याची. हे आपण 1700 रुपये नेट ठेवलेले आहे.
अरे वा, 1700 मध्ये येणार ना?
हो, याच्यात कमी जास्त काय होणार नाही.
ओके.
ह्याच्यानंतर हे बघा, लंगडी बघितली, या टाईपची चरवी पाहिजे असेल तर ह्या टाईपची चरवी पण आहे, त्याला पण आपण कलाई करून ठेवली आहे.
वाव, मस्त. हे सर्व वगैरे करण्यासाठी खूप सुंदर असं.
हो ना, याच्यामध्ये तुम्ही डायरेक्ट काही बनवायचं म्हटलं तरी बनवू शकता.
बनवायचं पण बनवू शकतो. हो.
ह्याच्यामध्ये पण साईजेस आहे आणि विथ लीड आहे.
अच्छा, याच्या साईजेस किती आहेत आपल्याकडे?
ह्याच्यामध्ये दोन साईजेस आहे. अजून मोठी पाहिजे असेल तर आपण हो.
ओके, कस्टमाइज करून भेटेल. ओके.
त्याच्यानंतर टोप मध्ये आम्ही तुम्हाला तीनच टोप दाखवले, बरेच साईजेस भेटणार याच्यामध्ये. तुम्हाला पर्सासाठी अगदी मोठं पाहिजे असेल तरी भेटणार.
ओके, ह्याला पण कलई केलेली आहे ना टोपाला?
हो, कलाई केलेली आहे.
मस्तपैकी टोपात आपण शिरा वगैरे बनवू शकतो. ह्याच्यापेक्षा मोठी साईज पण आपल्याकडे उपलब्ध आहे, पण सध्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढं काही सर्व दाखवता येत नाही मैत्रिणींनो.
हो.
जेवढं शॉर्टकटमध्ये दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे दादांनी. तर अशा प्रकारे बघू शकता पितळेचे वेगवेगळे प्रकार दादांनी दाखवले. लंगडी, कढई दाखवली आहे, त्याचप्रमाणे लंगडी आहे, त्याचप्रमाणे इथे एक वेगळ्या अँटिक आकाराचं असं पण दाखवलंय भांड. त्याचप्रमाणे इथे हे बघू शकता बिर्याणीची भांडी दाखवली आहे. तवा एक युनिक आयटम बघितला आज आपण व्हिडिओमध्ये. तुम्हाला तवा पाहिजे 1700 मध्ये भेटणार मैत्रिणी, तुम्ही आजच ऑनलाईन ऑर्डर करा तुम्हाला पाहिजे असेल तर. तर अशा प्रकारे आपण आता पितळेचे सेट बघितले आहेत. त्याचप्रमाणे इथे दादा इथे देवाची भांडी आहेत ना सर्व?
हो, देवाची सगळी भांडी, मूर्त्या, तामण, गडू, समय समय.
देवाच्या मूर्त्या. ओके.
त्याच्यानंतर आपल्या देवपूजेला जेवढी भांडी लागते ते सगळी भांडी आपल्याकडे भेटते.
ओके, हे कळश हे पण आहेत ना आपल्याकडे?
हो, कळश मध्ये पण बरेच व्हेरायटी आहे.
ओके, आणि हे खालचं कुठलं प्रोडक्ट आहे दादा?
हे सगळे पितळेचे आपले कलश आहे.
ओके, म्हणजे तुमच्याकडे
पितळमध्ये तुम्हाला लोटे, कळश, जे काही भांडी पाहिजे असेल ते सगळे भेटणार.
सर्व भेटेल. आणि लग्नाला जर अगर पाहिजे असेल कन्यादानासाठी भांडी, ते पण तुम्ही सेट बनवून देता का?
हो, आपल्याकडे त्याच्या सेट आहे ना, 4500 रुपये पासून तांबा पितळची जर भांडी घेतली 4500 रुपये पासून सुरुवात होते.
ओके.
त्याच्यानंतर तुम्हाला जे काही भांडी पाहिजे असेल ते घेऊ शकतात.
ओके.
आपण 5 भांडी देतो, त्याच्यामध्ये 5 भांडी नंतर तुम्हाला 7 पाहिजे, 9 पाहिजे, जशी तुम्हाला भांडी पाहिजे तशी घेऊ शकता.
आणि तुम्ही जे पैठणीचे दादा मला मगाशी काही सांगितलं ते जरा एकदा सांगाल का आमच्या कस्टमर्स लोकांना?
पैठणीची आपण एक स्कीम ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये कसं आपण मला एक बिल, तुम्ही जे काही भांडी खरेदी करा मला एक बिल बनवून देणार, त्या बिलावरती तुमचं नाव आणि मोबाईल नंबर घेणार आणि एक कॉपी तुमच्याकडे राहणार, एक कॉपी माझ्याकडे असणार.
ओके. ओके.
ते आम्ही ड्रॉ बॉक्स मध्ये टाकणार.
अच्छा.
हे आम्ही ड्रॉ बॉक्स बनवलंय.
अरे वा, पैठणीसाठी.
ठीक आहे, याच्यामध्ये आधी जे लोकांनी खरेदी केली आहे ते सगळे बिल आहेत.
ओके.
तशी हे सगळे बिल याच्यामध्ये आम्ही टाकणार. ते दिवाळीच्या नंतर आपण जेव्हा हे सगळे दिवाळीचं तुम्हाला सीझन भेटणार, त्याच्यानंतर गणपती, हे सगळे टायमिंगला तुम्ही जे काही खरेदी करा ते सगळे बिलं याच्यामध्ये टाकणार. त्याच्यामधून आम्ही आहे ना 5 बिलं काढणार आणि ज्याच्यावरती जे काही नंबर असले त्या नंबरवरती त्यांना फोन करून
कॉन्टॅक्ट करून तुम्ही पैठणी गिफ्ट करणार त्यांना डायरेक्ट.
हो, गिफ्ट करणार. ते तुम्ही लांब राहणारे असले तर आम्ही कुरिअर करून ते पाठवून देणार त्याचे.
अरे वा, मस्त. खूपच सुंदर मैत्रिणी बघू शकता, एवढी सुंदर आणि अशी धमाकेदार ऑफर आपल्या खामकर आशा स्टील मध्ये सध्या चालू आहे. खामकर Asha steel famous of the Lalbaug. लालबागला तुम्ही बघाल तर तुम्ही आलात लालबागला आलात तर गणपती बसतो आपल्या लालबागचा राजा, तिथे आल्यानंतर तुम्ही कोणालाही विचारा खामकर आशा स्टील दुकान कुठे, कोणी आणून सोडेल. इथे तुम्हाला स्टील, तांबा, पितळ असो, या अल्युमिनियम असो, या तुम्हाला आता ट्रायप्लॅन दाखवलं, प्लस तुम्हाला आता दाखवलं हनीकॉम दाखवलं, अशी वेगवेगळ्याची भांडी तुम्हाला इथे आपल्याकडे उपलब्ध आहेत. खामकर जे दुकान आहे या आशा स्टील, हे दुकान खूप जुनं आणि खूप फेमस दुकान आहे मैत्रिणी, आणि बाहेर मार्केट रेटपेक्षा तुम्हाला इथे कमी रेटमध्ये देखील भेटलेलं आहे. दादा, तुमचा एकदा नंबर सांगाल का आमच्या कस्टमर्सला?
माझा नंबर आहे 9784702933.
तर नक्कीच मग मैत्रिणी तुम्ही दादांच्या नंबरवर कॉन्टॅक्ट आजच करा आणि आजच व्हिजिट करून भरपूर सारे तुम्हाला कुकर्स आहेत, मिक्सर्स आहेत, बाकी लागणारं व्हरायटी ऑफ घरातलं आपल्याला कलेक्शन तुम्हाला आपल्याला एकाच छताखाली भेटणार आहे.
या नंबर.
खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहेत. इथे बघू शकता तांबा पितळमध्ये खूप सारे डिझाईन्स, व्हरायटी कलेक्शन तुम्हाला बघायला भेटणार.
आता आपण बघणार आहे तांब्याची भांडी. त्याच्यामध्ये हे बघा, आता तांब्याची हे कळशी आहे, आपण हे रात्री भरून ठेवली, सकाळी उठल्यावर पाणी प्याले, त्याच्यासाठी उपयोग करू शकता. त्याच्यानंतर गुरुवारचे घट बसवायला बरेच उपयोग आहे तांबा पितळेचे.
ओके, यातलं पाणी पण आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं.
हो, त्याच्यानंतर हे बघा, असं घासायला त्रास नको असेल ना, अशी या टाईपची प्रिंटेड मध्ये भांडी पाहिजे असेल, हे पण पूर्ण तांब्याचीच आहे, प्युअर तांब्याची.
बरोबर. वाव, खूप हे प्युअर तांबा आहे ना आतून, मस्तच, खूप सुंदर.
हो, 100% प्युअर तांब्याची आहे. याच्यामध्ये डिझाईन वाली भेटणार, पूर्ण प्लेन पाहिजे अशी डिझाईन वाली तरी भेटणार. याला बूज दिलेलं आहे.
बूज दिले, इव्हन ग्लास पण दिलेले आहे, म्हणजे आपण ट्रॅव्हलिंग मध्ये मस्तच
हो, हे पण एक भांड आहे, हे आपण रात्री झोपताना भरून ठेवायचं, सकाळी उठल्यावर प्यायचं. हे ग्लास सारखं यूज करू शकता तुम्ही.
पाणी प्यायला. खूप सुंदर डिझाईन,
याच्यामध्ये छोटी साईज, अशी बरेच डिझाईनच भेटणार तुम्हाला. आणि आपलं दुकान लालबागचा राजा जिथे बसतो त्याच गल्लीमध्ये आहे. खामकर आशा स्टील म्हणून दुकानाचं नाव आहे, Shop no 13. लालबागला येऊन तुम्ही कोणाला पण विचारलं की खामकरांची भांड्याचे दुकान कुठे आहे, कोण पण तुम्हाला सांगेल दुकान कुठे आहे. ठीक आहे, लालबागचा राजा बसतो त्याच गल्लीमध्ये अगदी.
खूप छान. अच्छा, लालबागचा राजा बसतो त्याच गल्लीमध्ये.
हो.
ओके.